नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये लिपिक अर्थात क्लर्क पदासाठी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. टायपिंग रिक्वायर्ड नाही आणि सॅलरी सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारची या ठिकाणी मिळत आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर महाजॉब चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. व्हिडिओ संपूर्ण बघा, डिटेलमध्ये माहिती मी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. जाहिरात जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. द मालाड सहकारी बँक लिमिटेड यांच्यामार्फत, जे सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस आहे त्यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. बँकेचे ऑफिशियल वेबसाईटसुद्धा या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेली आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. बघा पुढे त्यांनी काय म्हटलं आहे, तर रिक्रुटमेंट होत आहे या बँकेमध्ये, ज्यामध्ये ॲप्ली ऑनलाईन ॲप्लिकेशन मागवण्यात आलेले आहेत. पोस्ट ऑफ क्लर्क लिपिक पदासाठी ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी ऑनलाईन बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटद्वारे तुम्हाला अर्ज करायचे आहेत. अर्ज कधी करायचे आहेत बघा, तर एकवीस तारखेपासून सुरुवात झालेली आहे. एकवीस मार्चपासून दहा एप्रिलपर्यंत तुम्ही ऑनलाईन या ठिकाणी अप्लाय करू शकता. ज्यामध्ये टोटल नंबर ऑफ वॅकन्सी जे आहेत त्या तीस जागा आहेत, ज्यासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. The number of vacancy subject to change, थोडेफार चेंज होऊ शकतं, मात्र सध्या जागा दिलेल्या आहेत त्या तीस जागा आहेत. तीस जागांसाठी तुम्ही अर्ज करू शकता. तसं बघितलं तर नंबर ऑफ वॅकन्सी चांगले आहेत. एका सहकारी बँकेमध्ये ही रिक्रुटमेंट होत आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. जॉबच्या सर्चमध्ये असाल तर या ठिकाणी तुम्ही प्रयत्न मित्रांनो करू शकता. पुढे बघा, त्यांनी सॅलरी वगैरे इतर गोष्टींची माहिती सांगितली आहे. जे सक्सेसफुल कॅन्डिडेट असतील एका एक्झाम नंतर त्यांचे candidate will be appointment on probation period of six months with a monthly fix pay of twenty thousand per month. थोडक्यात वीस हजार रुपये पर मंथ तुम्हाला मंथली या ठिकाणी पेमेंट असणार आहे, ते मिळणार आहे, फिक्स पे असणार आहे प्रोबेशन पिरियडमध्ये. And after confirmation he she will be paid regular salary which will be approximate around thirty thousand per month तुम्हाला सॅलरी त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे. सहा महिन्यानंतर थर्टी थाउजंड सॅलरी होत आहे. सॅलरी चांगली आहे मित्रांनो, तुम्ही प्रयत्न करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी जर बघितला तर after confirmation the approximate gross salary around thirty thousand per month. In addition या व्यतिरिक्त बँकेचे जे काही पर्क्स असतील, फॅसिलिटीज असतील, त्यासुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे सॅलरी थोडीफार तुमची या ठिकाणी मित्रांनो वाढू शकते. या सर्व गोष्टी पॉझिटिव्ह आहेत, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक राहील. या व्यतिरिक्त आणखीन एक गोष्ट सांगितलेली आहे की तुम्ही ॲटलीस्ट सिलेक्शन झाल्यानंतर दोन वर्षाचा बॉन्ड करायचा आहे की तुम्ही त्या ठिकाणी सर्व करणार म्हणून. या व्यतिरिक्त तुम्हाला फिफ्टी थाउजंड बॉन्डच्या अमाऊंटमध्ये त्या ठिकाणी ठेवावे लागणार आहेत. अर्थात ही नंतरची गोष्ट आहे, त्याबाबत काळजी करण्याची तुम्हाला गरज नाही. सध्या सिलेक्शन महत्त्वाचं आहे. पुढे बघा, मिनिमम क्वालिफिकेशन क्लर्क किंवा सपोर्ट स्टाफमधलं जे पद आहे त्यासाठी काय लागणार आहे, ॲज ऑन एकतीस मार्च दोन हजार चोवीस त्यांनी हे कॅल्क्युलेट केलेलं आहे. कॅन्डिडेट विथ मिनिमम कमीत कमी पन्नास टक्के marks and above in graduation in commerce, arts, science or post graduation in banking, finance, marketing and I T सेक्टरमधला असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. कॉमर्स, आर्ट्स, सायन्स असल्यामुळे कोणतीही पदवी असेल तुमची पन्नास टक्क्यांचं तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. Knowledge of computer will be prefer preference दिला जाईल ज्यांच्याकडे नॉलेज ऑफ कॉम्प्युटर आहे. आणि एज लिमिट एक जे सर्वांसाठी राहणार आहे ते वीस ते सव्वीस वर्ष एकतीस तीन दोन हजार चोवीस रोजी कॅल्क्युलेट करायचं. या दरम्यान तुमचा एज असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. एक लोक गोष्ट या ठिकाणी मित्रांनो लक्षात घ्या, लिपिक पदासाठी भरती होत असली तरी यासाठी टायपिंग रिक्वायर्ड नाही आहे किंवा बँकिंगच्या एक्झामसाठी क्लर्क पदांसाठी टायपिंग रिक्वायर्ड नसतं मेजॉरिटी पदांसाठी मित्रांनो. यामध्ये अदर एलिजिबिलिटीमध्ये candidate must have school leaving certificate, birth certificate with them, nationality of candidate must be Indian आणि original copies of above mention applicable document must be submitted for verification at the time of interview असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. पुढे बघा, रिक्रुटमेंट प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे. The clerk will be selected as per below recruitment process, ज्यामध्ये merit list of selected candidates for interview will be displayed on bank's website. त्यानंतर exam will be conducted in English language and there will be one fourth penalty for wrong answer. थोडक्यात जो बँकिंगचा सिलेबस असतो तशाच प्रकारची एक्झाम या ठिकाणी घेतलेली आहे आणि त्यानंतर तुमचं इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन होईल, ज्यामध्ये तुम्ही जर बघितला reasoning, English language, general awareness, computer knowledge आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड याबाबतचे एकशे पन्नास क्वेश्चन एकशे पन्नास मार्कांसाठी विचारले जातील. इंग्लिश मीडियममध्ये तुम्हाला एक्झाम द्यायची आहे. एकशे पन्नास मिनिटांचा टाइम तुम्हाला स्लॉट या ठिकाणी अलॉट केलेला आहे. Time allotted for each test slot तोही तुम्हाला पाहता येईल. यानुसार तुम्हाला प्रिपरेशन मित्रांनो या ठिकाणी करायचे आहे. पुढे बघा, यासाठी ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी पेमेंट ऑफ फीज तर तुम्ही बघू शकता महाराष्ट्र स्टेटमधून अमाऊंट जर तुम्ही भरला असाल तर या ठिकाणी फी दिलेली आहे. या व्यतिरिक्त आउट ऑफ महाराष्ट्रामधून जर करायचे असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला फी या ठिकाणी I G S T घेतलेली आहे, त्यानुसार तुम्हाला फी या ठिकाणी मित्रांनो भरायची आहे. ही फी तुम्ही ऑनलाईन Application करताना त्या ठिकाणी credit card, internet banking, I M P S किंवा या व्यतिरिक्त तुम्हाला जे काही डेबिट कार्ड असेल त्याद्वारे फिलअप फॉर्म करताना भरू शकता. या ठिकाणी ऑनलाईन Application स्टार्ट होत आहे एकवीस तीन दोन हजार चोवीस पासून दहा चार दोन हजार चोवीस पर्यंत बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर अप्लाय करायचा आहे. या ठिकाणी डेट सुद्धा मी मेन्शन केलेले आहेत. लास्ट डेट जे असणार ते दहा चार आहे. ऑनलाईन टेस्ट मे चोवीस ते जून चोवीस मध्ये होईल असं त्यांनी टेंटेटिव्ह डेट्स या ठिकाणी दिलेले आहेत. अर्ज करून तुम्ही यासाठी प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. ऑलरेडी प्रिपरेशन केलेलं असेल तर या ठिकाणी नक्की अर्ज करू शकता. या भरतीबाबतच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. एक चांगली संधी आहे, तुम्ही प्रयत्न करू शकता. लोकली कॅन्डिडेट असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला जॉब मिळवण्याची चांगली संधी आहे. कायमस्वरूपी बँकेमध्ये तुम्हाला ही नोकरी मिळू शकते. या व्यतिरिक्त काय डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.